श्री गुरुदेव दत्त. प्रत्येकाला कर्जातून मुक्ती हवी असते, त्याचसाठी मी आज एक उपाय सांगणार आहे. सरळ, सोपा आणि साधा उपाय आहे. महादेवाच्या मंदिरात आपण जातच असतो. प्रत्येक जण जात नाही रोज, पण जे जातात ते. तर तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाते वेळेस एक नारळ आणि जिलेबी घेऊन जा. त्यासोबत एक बेलपत्र देखील न्या. तिथे गेल्यानंतर तुम्ही मनपूर्वक महादेवास विनंती करा आणि जल अर्पण करा आणि त्यासोबत तो जो बेलपत्र आणलेला आहे तो त्या पिंडीवर वाहा आणि एक मंत्र म्हणा. तो मंत्र म्हणजे ओम ऋणमुक्तेश्वराय नमः. मनोभावे म्हणा तो तो मंत्र, नक्की तुमचं काम होईल. त्या महादेवास तुम्ही सोबत आणलेला नारळ व जिलेबी हा प्रसाद ठेवा, पण तो वापस घरी आणायचा नाही, तो तिथेच ठेवायचा आहे आणि वापस यायचा आहे. फिरून बघायचं नाही, सरळ घरी यायचं. नक्की हा उपाय काम करेल, करून बघा. तुम्हाला जर असे उपाय हवे असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.